शर्यतीचं आमचं पहिलं दुसरं बक्षीस आहे.
नमस्कार, आम्ही आता निघालेलो आहे तांबव्याच्या यात्रेमध्ये बैलगाडीच्या फायनलला आणि आमच्याबरोबर आहेत आमचे सगळ्यांची दिल की धडकन सुनील दादा आणि आमचे सगळे मित्र परिवार.
हॅलो, तिकडे आलोय, तुम्ही कुठे आहे आता? बरं, फोन करतो की तुम्हाला.
अजून दोन गाड्या माग आहेत आणि आता आपल्याला फायनलचा थरार बघायचा आहे. आणि ही आहे चक थारमधून आम्ही चाललोय मस्तपैकी इकडून. हा थरार तुम्हाला कळेल थोड्याच वेळात. आणि त्याला हा तर आता आपण आलेलो आहोत तांबवे गावामध्ये आणि तांबवे गावाच्या ग्रामदेवाच्या यात्रेनिमित्त इथं भव्य असं बैलगाडा शर्यतीचं मैदान इथं केलेलं आहे आणि आता फायनलचा थरार आहे. तर फायनलचा थरार तुम्हाला दाखवतो. या बाजूला सर्व असे सर्व प्रेक्षक इथं थांबलेले आहेत आणि हा इथून फायनल सुटणार आहे. थोड्याच वेळात तुम्हाला फायनलचा थरार तुम्हाला बघायला मिळेल. आणि खास आपल्या खास या फायनलसाठी आपल्या सगळ्यांचे आदरस्थान आपल्या सगळ्यांचे आदरस्थान महाराज साहेब इथं आलेले आहेत. स्वतः महाराज साहेब सुद्धा स्वतः फायनल बघण्यासाठी आलेले आहेत तिथं आणि लवकरच तुम्हाला फायनलचा थरार मी दाखवतोय. नक्की एन्जॉय करूया. तांबवे गावचं हे मैदान खूप गाजतं हे मैदान आणि मैदानाचा थरार तुम्हाला पाचच मिनिटात दाखवतो. बघा अशा पद्धतीने हे सगळे फायनलला सगळे स्वयंसेवक बघा मस्तपैकी नियोजन करत असतात आणि थोड्याच वेळात फायनल सुटणार आहे. कितीही अवकळ असला किंवा पब्लिक कितीही अवकळ असला ना तर त्याला एकच हत्यार असतं, ते म्हणजे हा चाबूक. हा चाबकाचा आवाज काढला की प्रेक्षक पण मागे जातो आणि बैल पण मागे सरतो. त्याच्यामुळे हा चाबूक लय महत्वाचं काम करतो. अगं चाबूक आहे, आवाज काढ ना जरा, आवाज काढ ना. आणि अशा पद्धतीनं गॅलरीची सोय ही ट्रॅक्टरमध्ये उभं राहून असते. सगळे प्रमुख पाहुणे वगैरे असे ट्रॅक्टरमध्ये उभे असतात, स्टेजवरती उभे असतात, पण चाबूकवाला आधीमध्ये येतच असतो. आणि हे आहेत निवेदक, समालोचक आणि गट पाडणारे, म्हणजे आमचे किरण शेठ, विकास शेठ, झेंडेवाले हे खरी महत्त्वाचे. आणि हे सुनील दादा बामणे यांनी दोन नंबरचं बक्षीस दिलेलं आहे या स्पर्धेसाठी आणि त्यांच्या मित्रपरिवारांनी. अशा पद्धतीने प्रचंड गर्दी असते, एकदम धुरळा. आणि महत्त्वाचं स्पर्धा बघायची असेल तर स्क्रीन, स्क्रीनवरती पण लोकांची तेवढीच गर्दी आहे बघण्यासाठी. का तर एका क्षणाचा जरी विलंब लागला तर बैल बघा बैलगाड्या सुटल्या जातात वाऱ्याच्या वेगानं बघा आणि डोळ्याची पापणी नवेपर्यंत.
स्पर्धा झाली.
किती पडलेत बघा. काय झालंय? लय डुमका झाला पोरगा. बघा, सांगून ऐकलं नाही, त्याला लवकर दवाखान्यात. बघा किती जण गावले. दिवसा सगळ्यांना चांगला दिसला असेल बघा.
बघितलं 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 बघ चाललंय बादळ आहे.
श्री तामजाई देवी महादेव यात्रेनिमित्त या बैलगाडी शर्यतीसाठी सर्व रानमालक, सर्व ग्रामस्थ, सर्व तरुण मंडळातील युवक तरुण यांनी बैलगाडी शर्यत पार करण्यासाठी खूप असे सहकार्य केले. त्या सर्वांना यात्रा कमिटीतर्फे आणि तांबे ग्रामस्थांच्या तर्फे खूप खूप आभार आणि धन्यवाद. तसेच सर्व बक्षीस दाते यांचेही खूप खूप पुनशा मनपूर्वक आभार.
आणि आजचं हे जे मैदान आहे त्या मैदानासाठी सत्याहत्तर हजार सातशे सत्याहत्तर रुपयाचं बक्षीस देणारे आमचे हे सुनील दादा बामणे इथं उपस्थित राहिलेले आहेत. कारण हे असे दाते असतील तरच आपल्या शेतकऱ्यांची ही रणसंग्राम आपण जे म्हणतो बैलगाड्या शर्यत ती चालू राहील. आणि आज या शर्यतीसाठी छत्रपती श्रीमंत उदयनराजे महाराज साहेब सुद्धा इथं उपस्थित होते आणि हा सगळा जल्लोष चालू आहे बघा. हा इथं इथं उभं राहा, इथं उभं राहा. इथं उभं राहा, इकडे तोंड करून. इकडे तोंड करून. सावध थांबा, सावध. हा बकासूर आहे, बकासूर. चला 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 चल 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 ए मला रील करायची आहे. नमस्कार, आज आपण आहे तांब्यामध्ये आणि तांब्यामध्ये ज्या पद्धतीने क्रिकेटमध्ये तेंडुलकरला जसा मान असतो तसं बैलगाडीमध्ये एकच नाव ते म्हणजे बकासूर. हा बकासूर आपण इथं आज तांब्यामध्ये बघितलेला आहे आणि खास ह्या बछड्यासाठी सगळ्या महाराष्ट्रातले सगळे जे बैलगाडी प्रेमी असतात त्याला बघायसाठी येत असतात. तर महाराष्ट्रामध्ये सगळ्यात धुमाकूळ करणारा म्हणजे हा बकासूर.
बकासूर बकासूर.
नमस्कार. जे दोन नंबरचं बक्षीस आहे आकर्षक सुनील पामणे दादा यांच्याकडून दोन नंबरचं बक्षीस सोन्या ड्रायव्हर आणि सगळ्या टीमला मिळालेलं आहे.
एक नंबर
मी टाकतो तिथे नाव.
एक नंबर घ्या आता.
नमस्कार. तुम्ही सगळ्या बैलगाड्या शर्यती बघत असाल, पण त्या बैलगाड्या शर्यतीचं अ, गट पाडणे, त्यांचं समालोचन करणे आणि त्यांचा निकाल देणे हे खूप अवघड काम असतं. आणि ते अख्ख्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये हे आमचे किरण सर आणि विकास सर आणि त्यांची ही टीम ही सगळी काम करत असते. काय हो, कसं कसं तुम्हाला आ- आवाजाचा वगैरे काय प्रॉब्लेम होत नाही?
नाही काय, आम्ही सहजच बोलून जातो. स्पीकर
ए, संध्याकाळी या. वा वा, पण तुमच्या आवाजातला दरारा आणि ती दहशत आहे.
नाही, ते वजन ठेवायलाच लागतं या, कारण जर इथं पोचायचं असेल तर तेव्हा आवाजाला वजन द्यावं लागतं.
क्या बात आहे. आणि किरण सर, किरण सर तर एकदम प्रेमानं बोलून बोलून का नाही एका शब्दात अख्खी पाठी मोकळी करतात आणि हा गट एकदम व्यवस्थित करतात. अं, तुमचं प्रॅक्टिस कुठून केलं तुम्ही?
नाही, प्रॅक्टिस नाही गेले सोळा वर्षे आता हे क्षेत्र आहे ना, त्याच्यामुळे काय सगळे शब्द तोंडाकडे येऊन गेले.
आणि म- मला एक फक्त महत्वाची सूचना आहे, कारण फक्त सूचना लोक देत असतात. बैलगाडा मालकांच्यासाठी मैदानात आल्यानंतर सूचना एखादी तुम्ही द्या, कारण ही सूचना सगळ्या महाराष्ट्राभर जाईल.
नाही, सूचना नाही. आता हे आपल्या कराड तालुक्यातले एक म्हणजे पारंपरिक यात्रेचं मैदान चालू आहे. जे आज हे मैदान झालं, ज्या बैलगाडी मालकांना आज जो सहकार्य केलं, साधारणतः साडेतीनला आपले सगळे गट झालेले, साडेतीनला आपण या ठिकाणी सेमी काढ या ठिकाणी काढलेले. असं जर का प्रत्येक मैदानात जर का आपण सहकार्य केलं तर प्रत्येक मैदानात निश्चित फायनल आज साडेपाच सहालाच होईल.
क्या बात आहे. म्हणजे यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही वेळेत या, वेळेत गट नोंदवा आणि अ, जे झेंड्याकडे गाड्या ज्या सुटणार आहेत तिकडे लवकरात लवकर न्या आणि लवकर सोडा, म्हणजे उजेडामध्ये तुमच्या फायनल होतील आणि सगळ्यांना योग्य निर्णय आणि न्याय देता येईल, असं यांचं म्हणणं आहे. तुमचं खरंच खरंच अभिनंदन, कारण महाराष्ट्रामध्ये तुमचा आवाज हा सगळीकडे जातो, पण जनावरांना सुद्धा तुमचा सोन्या किराणा गाड्या म्हटल्या की असं तर दिसणार बैल उभी राहतात, कारण ह्या तुमच्या आवाजाची जाद आहे. क्या बात आहे. सलाम आहे तुम्हाला.